राज्यात होणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने ठाण्यात महामार्ग रोखून धरला. यावेळेस पोलिसांनी बळाचा वापर केल्याने कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली. विशेष म्हणजे पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर आंदोलक चालत पोलीस ठाण्यात गेल्याने शहरात चांगलेच वाहतूक कोंडी झाली. बदलापूर येथे दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने ठाण्यात आंदोलन केलं. माजी खासदार राजन विचारे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी ठाण्यात तीन हात नाका येथे रास्ता रोकोला सुरुवात केली. मात्र आंदोलनाची माहिती मिळताच नौपाडा, ठाणेनगर, वागळे इस्टेट आदी पोलीस ठाण्यातून फौजफाटा तैनात करण्यात आला. मुख्य रस्त्यावर जाण्यापूर्वीच आंदोलकांना अडवल्याने राजन विचारे आणि पोलीस उपायुक्त बोरसे यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आज हे आंदोलन करण्यात आलं.
बारा तारखेला पहिली घटना झाली, आदर्श विद्यालय म्हणून बदलापूरचा आहे. त्यानंतर तेरा तारखेला दुसऱ्या दिवशी पण झाला. म्हणजे जर बारा तारखेला जर कारवाई केली असती तर ती एक मुलगी त्यातली या अत्याचारापासून वाचली असती. परंतु आज हे सरकार आहे, हे सरकार मिंदे सरकार ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहेत. काल संपूर्ण हातभर राख्या राख्या बांधल्या होत्या, या हातात फक्त आता शरीरावर तर बाकीचे अवयव बाकी होते. परंतु आज तुम्ही बघितले असेल आमच्या लाडक्या बहिणी, आज लहान मुली या ठिकाणी सुरक्षित नाही. गेले पाच ते सात महिन्यापासून या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही बघितलं असेल एवढ्या घटना होऊन सुद्धा या ठिकाणी कुठे न्याय मिळाला जात नाही. फास्ट ट्रॅकच्या नावाखाली त्या ठिकाणी अक्षता म्हात्रे हिचा जो मृत्यू झाला तीन महिन्यापूर्वी, तीन महिने झाले अजूनही त्या ठिकाणी त्या फास्ट ट्रॅकमध्ये जे सरकारी वकील कोण नेमले होते ते सुद्धा गेले नाहीत. म्हणजे फास्ट ट्रॅक म्हणजे पन्नास वर्ष केस चालणार आहे का? आज हे सरकार काय करते? या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही नोटबंदीचा कायदा एका रात्रीमध्ये आणलात आणि हा तुम्हाला हा यासाठी तुम्हाला कायदा आणू शकत नाही, त्या आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये त्या ठिकाणी या नराधमाला फाशी झाली पाहिजे. यासाठी संपूर्ण रस्त्यावरती लोक या ठिकाणी आलेले आहेत.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.